फडणवीसांना शेवटची विनंती तुम्ही आज मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो तुमची सी आय टी ची आणि स्थानिक पोलिसांची इथं पाठवा त्यांना एका खोलीत घेऊन या देशमुख कुटुंबियांना सगळी माहिती द्या तीनशे दोन मध्ये सगळे खंडनी ते आरोपी घ्या आणि ही सांभाळणारे सगळे शेजेड शेजार तीन ते कि गाई बदल गाडीवर बदला बदली गेली असं ते मोबाईल सापडा नस साधा त्याच्या काकडे सोडा ना कशा सापडत नाही ते कोण आरोपी राहिले ते यांना पूर्ण माहिती द्या आणि मी फक्त याच्यासाठी यांना खाली घेतलं हे बघा भाऊ गेलाय कुठं हात पडले लेखरावर मन भटत ते न्यायासाठी मग खाली गेलं मला ते सहन येतात आंदोलन ठीक आत्महत्या ही ठीक नाही आणि माझी पाया माती माझीच आत्महत्या करायचं म्हणाल मला नव्हतं सांगतात मी देऊन त्यात माझ्या डोळ्यात लवकर पडले मी आज पगळ झालो त्याच्यात आपल्या मिळ्याचा ते गरज आहे मग तर गाडीच पळाय ना आमची हे स्वप्न आहे गावकरी पण गावकऱ्यांना सांगतो ठेवत जा बाबा असं नका बोलवणार म्हणून मला खाली यायचं अजून विनंती घे आंदोलन वेगळा विषय आत्महत्या हा वेगळा विषय तुमच्या कुटुंबाला गरज आहे न्याय जाणार फडणवीसला सोडायचे असते पुढं बघू आरोपी सोडायचे असते त्यांना लोकांची गरज नसत आरोपीची गरज किंवा आरोपीच्या नेत्याची गरज असे त्यांचा विषय आरोपी बाहेर आणून प्रचाराला लावायचे असले लय खर्च झाला असता तर ते जर कुठल्या तातडीत वसूल करायचा असला राज्यातला त्याचे काही प्लॅन असू शकते हे शब्द फडोद्यूशांच्या आम्हाला कधी वापरायचे नव्हते कुटुंब आता आत्महत्याच आमच्या आमच्याही नाविलासा कारण आम्ही मी आजपर्यंत म्हणत होतो देशमुख कुटुंबाला फडोणीसांनी शब्द दिलाय ते पूर्ण करतील म्हणून तो मराठी शांत फडोद्यावर विश्वास पण कुटुंब जर आत्महत्या करायला झालं आणि परिसराचे पोलिस त्यांना माहितीच देणार नसते यंत्रणा माहिती देणार नसेल तर मग संपटक येत आहे तुम्ही गोड गोड फसवायला लागले तुम्ही का लाखो केली तुम्हालाच लाखोबा आम्ही घेऊन जातो ते मागील तुम्ही खुली कधी घ्यायला लागले की काय तुम्ही का खुलिकत घ्यायला लागलीत काय काय करायला तुम्ही तुमची जर तुम्ही त्याच्या गळ्यातली भारी पसरू शकणार नसता तुमची माहिती देणार नस विषय नाही म्हणून कसं म्हणायचं चालवता तुम्ही काय म्हणजे मी जमतात आलो काय तुमचं लोकांचे मूर्ती करू ही, ही? ही? ही मस्ती बरोबर आम्ही माज मस्ती उतरणार मी म्हणजे टोळीची माज मस्ती उतरणार आम्हाला नाही ते किती घेतात त्याच्या आता गोष्ट आहे फक्त आम्ही आमचे सैन पकडणारे शेवटचा आता मुख्यमंत्र्यांना सांगतो या कुटुंबाला जेवढी माहिती पाहिजे तेवढी सगळीची सगळी यातला एकही आरोपी सुद्धा का मान्य तुमच्याकडून आशा आणि अपेक्षा आम्ही ठेवून सगळे ती मध्ये घ्या कडरी मधले ते सगळे जणांतर दन मुगे लावून टाकाय लागला पुराव्याची कमतरता नाही हजर शेकडा नाही हजर त्याच्यामध्ये त्याचं पोरग तिकडं कोणाला धरताय ते त्याच्यावर किशी त्याची टोळीला परवा त्याला मारून टाकलाय त्याच्यानंतर त्या कळंगी मारून टाकल्या एक जण त्याची टोळी जर गप नाही बसली तर जनता फडणस नाविराज नाविराज तुम्ही हे इतके पुरा पुरावे एवढे पुरावे असोट तुम्ही त्याला तीनशे शब्दमध्ये घेत नाहीत म्हणजे फडणवीस दोषी ठरणार